Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे औरंगाबाद येथून संभाजीनगर. सनी चिलका संशयास्पद मृत्यू प्रकरण, पोलीस आयुक्ताकडे सखोल चौकशी, खुनाचा गुन्हा आणि अकॅडमी बंद करण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगर. पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण घेण्यासाठी आलेल्या सतरा वर्षीय सनी राजू चिलका यांचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी सनीच्या कुटुंबियांनी आणि आम आदमी पार्टीने सखोल चौकशी व जबाबदारावर कठोर कारवाईची मागणी करत पोलीस आयुक्तांना निवेदन दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी यांच्याकडे लेखी निवेदन सादर केले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दुपारी एक वाजून तीस वाजता मृत्यूचा दावा, परंतु एक वाजून एकोणसाठ वाजता फोनवर संभाषण. बेगमपुरा पोलिसांनी नोंदवलेल्या माहितीप्रमाणे सनीचा मृत्यू दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तीस वाजता खदानीमध्ये पडून झाला असे नमूद आहे. मात्र सनीचा मावस भाऊ व्यंकटेश राहणार नांदेड याच्यासोबत दुपारी एक वाजून एकोणसाठ मिनिटांनी चोवीस सेकंदाचे संभाषण झाले. हे कॉल डिटेलनुसार स्पष्ट असल्याने मृत्यूची वेळ आणि परिस्थिती संशयास्पद असल्याचे कुटुंबियाचे म्हणणे आहे. मानसिक शारीरिक त्रास देण्याचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमधील Sai career academy T V centre येथील सनी पोलीस भरतीचे प्रशिक्षण घेत होता. सनीचे वडील राजू चिलका यांनी निवेदनात आरोप केला आहे की अकॅडमीचे संचालक सुरेश विठोबा नानगुडे यांनी फीच्या कारणावरून वारंवार मानसिक शारीरिक त्रास दिला. सनीच्या मृत्यूला घातपाताचे स्वरूप असल्याचा तीव्र संशय आहे. आरोपींनी पोलिसांना खोटी माहिती देऊन चुकीची दिशा देण्याचा प्रयत्न केला. रहिवासाबद्दलही प्रश्नचिन्ह. सनीला रेसिडेन्शियल स्टुडंट असूनही बाहेर का ठेवले? इतर सर्व विद्यार्थी अकॅडमीमध्येच राहत असताना सनीला वेगळ्या भाड्याच्या खोलीत का ठेवले? अकॅडमीच्या संचालकांनी पोलिसांना तो इथे राहत नव्हता अशी माहिती दिल्याचा आरोप आहे. तसेच सनीला पोहता येत नसल्याचा तो खदानीतील खोल पाण्यात उतरला कसा, हा प्रश्नही कुटुंबियांनी उपस्थित केला आहे. कुटुंबियाकडून खुनाचा गुन्हा नोंदविण्याची मागणी, परंतु पोलिसांनी तक्रार घेतली नाही. मृत्यूनंतर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी कुटुंबियांनी केली होती. मात्र बेगमपुरा पोलिसांनी प्रथम अंत्यविधी करा, नंतर पाहू असे सांगत तक्रार नोंदवून घेतल्या नसल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. अंत्यविधीला अनेक दिवस उलटूनही गुन्हा नोंद, वैज्ञानिक तपासणी, कॉल डिटेलची पडताळणी झाली नसल्याचा दावा करण्यात आला आहे. वीस लाख रुपये नुकसान भरपाईची मागणी. निवेदनात सनीच्या मृत्यूला जबाबदार धरत साई करिअर अकॅडमीकडून कुटुंबाला वीस लाख रुपयाचे आर्थिक मदत तात्काळ उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. अकॅडमी बंद करण्याची मागणी. पोलीस भरतीचे प्रशिक्षण की गुन्हेगारीचे प्रशिक्षण?
प्रशिक्षणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत साई करिअर अकॅडमी बंद करण्याचे आदेश द्यावेत. संचालक व संबंधित व्यक्तीची नार्को टेस्ट, मृत्यूची परिस्थिती पुन्हा तपासण्यासाठी उच्चस्तरीय तपास पथक नेमावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आम आदमी पार्टीचा इशारा, न्याय मिळेपर्यंत उपोषण. प्रकरणातील आरोपीवर गुन्हा नोंद न झाल्यास, निष्पक्ष चौकशी न झाल्यास साई करिअर अकॅडमी समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर सुभाष बोर्डे, अध्यक्ष, आम आदमी पार्टी जालना तालुका, राजू चिलका, सनीचे वडील शेख शकील आदींचा समावेश आहे. तसेच निवेदनावर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
राजू चिलका माझा मुलगा साई अकॅडमीमध्ये शिकत होता ट्रेनिंग आर्मी पोलीससाठी. ते ल- पाच हजार देणं होता मला तर अकॅडमीवाल्याला. तर माझ्या मुलं म्हणलं, मला लई टॉर्चर करायला लागले पप्पा, अं, तुम्ही पाच हजार देऊन टाका म्हणे. तर माझ्या मी म्हणलं, मी लग्नाला आहे निजामाबादला, मी येऊन देऊन टाकतो बाबा, तू कोणापासून मागून देऊन टाकतो म्हणे. हां, मग मी वापस फोन लावला होता तर सुरेश नानगुडे ते फोन उचललं शां संचालकनं. त्यांनी म्हणले अं, मुलाला, अं, मी म्हणलं आमच्या मुलाला फोन द्या म्हणलं, तर ते म्हणले त्याला मार लागला, त्या बोलू नाही शकत, तुम्ही कुठे येऊन भेटून जा म्हणे. मी म्हणलं लग्नाला आहे मी निजामाबादला, आता मला टाईम लागन. नाही त्याला मार लागलं, ते बोलू नाही शकत असं म्हणलं.
तुमची मागणी काय?
आमची मागणी हे क- त्यांना गुन्हा दाखल करा अकॅडमी संचालकवर, आणि नाही तर मग तुम्ही काय केले नाही तर मग आम्ही उपोषणावर बसतोय आम्ही.
तुमचं नाव काय?
राजू देवीदास चिलका.
नमस्कार, मी सुभाष बोर्डे, आम आदमी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष जालना. तर आमच्या स- म्हणजे आमची अशी आमच्या पक्षाच्या वतीनं व आमचे जे जालन्याचे आमचे गृहस्थ आहेत राजू राजू चिलकाजी यांचा मुलगा यांचा मुलगा सनी राजू चिलका हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे साई करिअर अकॅडमी म्हणून इथे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण घेत होता, शिक्षण घेत होता. तर त्यांना म्हणजे मागच्या काही दिवसापासून म्हणजे अठरा अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या वडिलाला त्याचा फोन आला की बाबा मला पैसे पाठवा, माझी उरलेली फी पाठवा, मला हे अकॅडमीवाले पैशासाठी खूप टॉर्चर करायला लागलेत, खूप मला मानसिक त्रास द्यायला लागलेत. आणि असं होत नाही. त्यांच्या सकाळी फोन केला यांच्या वडिलाला, परत यांच्या वडिलांनी दुपारी फोन केला की बाबा काय म्हणून पैसे किती लागते म्हणून. तर त्याच्या नंतर काही बोलणं झालं नाही. त्याचा फोन त्याच्या साई करिअर अकॅडमीचे संचालक साई करिअर अकॅडमीचे संचालक यांचं नाव आहे सुरेश विठोबा नानगुडे यांनी फोन उचलला आणि यांना सांगितलं की बाबा तुमच्या मुलाला बोलतात नाही, मार लागला, तुम्ही लवकर या. ते तिथे गेले असता की यांना असा संशय यांना संशय आहे की बाबा त्यांचा जे यांनी अर्ज केलाय, जे त्यांचा जबाब आहे, जे त्यांच्या पोलीस स्टेशनला त्या संचालकांनी व त्यांच्या सनीच्या सोबत जे मित्र होते, त्या ज्या बाकीचे विद्यार्थी, त्यांनी जे जबाब दिला पोलीस स्टेशनमध्ये तो जबाब संशयास्पदरित्या आहे. त्याच्यामध्ये त्यांचं तारीख चुकलेली आहे. त्यांनी बरोबर काही म्हणजे त्यांच्या मनात जोगतं त्यांनी सरळ सरळ स्वतःवरलं अंगावरलं काढून द्यासाठी त्यांनी असा जबाब दिलेला आहे आणि त्यांची म्हणजे खोटा जबाब दिलेला आहे. तर आमची मुख्य मागणी एकच आहे की मयत सनी राजू चिलका याच्या घातपात जाऊन जो मृत्यू झाला आहे त्याबद्दल अ, साई करिअर अकॅडमी टी व्ही centre Chhatrapati Sambhajinagar ही तात्काळ बंद करण्यात यावी व यांच्या अ, त्यांच्या संचालकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व म, त्यांची नार्कोटेस्ट करावी. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या जबाब द्याला व संचालक यांची नार्कोटेस्ट करावी यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिले. आणि म्हणजे हे जे सनी चिलका आहेत यांच्या नातेवाईकाला साई करिअर अकॅडमीतर्फे वीस लाखाची मदत म्हणावी, मदत करून द्यावी, अन्यथा आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने अ, सदर कुटुंबियांना सोबत घेऊन साई करिअर अकॅडमी येथे आमरण उपोषण करणार आहोत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, छत्रपती संभाजीनगर.